नमस्कार मित्रांनो, यूट्यूब प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विविध विषय आपण पाहत असतो. काही उपयोगी, काही निरुपयोगी असतात, पण आपण सतत पाहतच असतो. मी nilesh_taware आज आपल्या जीवनग्यान ज्योतिष वास्तू व अंकशास्त्र या चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपल्या आयुष्यात वास्तू, ज्योतिष यांचा परिणाम अथवा प्रभाव कसा होतो, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याला भगवद्गीता कशा प्रकारे नियंत्रित करते हे सविस्तरपणे पाहणार आहोत. आयुष्यातील चढउतार कोणाला चुकलेले नाहीत. या चढउतारांना कंटाळून देव फेकून देऊन देवांचे अस्तित्व नाकारण्याचा एक प्रसंग माझ्यावर आला होता. तेथून ते आजपर्यंत, म्हणजे तुम्हाला भगवद्गीता सांगण्यापर्यंत माझ्यात कसा बदल झाला. मित्रांनो, सतत होणाऱ्या घरातील वादातून स्वतःला त्रास होत होता. मग या त्रासाला कंटाळून मनात वारंवार असा विचार येत होता की जर पृथ्वीतलावर देव असतील तर लोकांना त्रास झाला नसता, म्हणून देवांचे अस्तित्व नाही याची खात्री पटली. पण थोड्याच दिवसात माझा मित्र अवधूत ठाकूर याने का कुणास ठाऊक मला असे विचारले की ज्योतिषशास्त्र शिकूया का? वाटले चला बघूया तरी काय आहे ज्योतिषशास्त्रात. ज्योतिषशास्त्र शिकणे सुरू केले व मला या अज्ञात शक्तीच्या अस्तित्वाची जाणीव होणारे प्रसंग अनुभवायला मिळाले. आणि या ज्योतिषशास्त्राच्या जोरावर, त्याच पद्धतीने त्याच्या मार्गदर्शनावर मला शासकीय नोकरी मिळण्यास खूप मदत झाली. नोकरीबरोबरच लोकांच्या पत्रिका पाहणे, तसेच वास्तूतील दोष पाहून मार्गदर्शन करणे हे काम चालूच होते. या दरम्यान आमच्या कार्यालयातील एक सहकारी व्यक्तीने भगवद्गीतेतील एक श्लोक मला सांगितला, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्म करत राहा, फळांची अपेक्षा करू नका. या श्लोकाचा अर्थ त्यांनी मला सांगितला आणि मला म्हणाले, तुम्ही जे कार्य हाती घेतलेलं आहे ज्योतिषशास्त्राच्या वास्तूच्या रिलेटेड, त्याच्यात तुम्हाला भगवद्गीतेचा खूप मोठा उपयोग होईल. त्यावेळी मी त्यांना एक शब्द दिला, का कोणास मी त्यांना एक शब्द दिला की मी भगवद्गीता तोंडपाठ करेन. खरे तर त्यावेळी मला भगवद्गीता काहीच माहीत नव्हती. भगवद्गीता वाचताना त्याचे अर्थ वाचता येत होते, परंतु श्लोक वाचता येत नव्हते. त्यावेळी मी सतत या शोधात होतो की मला संस्कृत कोणी शिकवेल का? परंतु म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी आहे. मित्रांनो, नवीन विषय शिकायला मला खूप आवडतो आणि मी जे ठरवतो ते काहीही करून शिकतोच. एका मित्राने मला लर्न गीता या ॲपची माहिती दिली. या ॲप जॉईन झाल्यावर मला माझ्या सवडीची वेळ निवडण्याची मुभा मिळाली. दररोज 3 श्लोक शिकायला मिळत होते. रोज या ॲपवरून भगवद्गीता शिकत होतो, परंतु सुरुवातीचे काही दिवस मला श्लोकांचे अर्थच समजत नव्हते. अखेर 15व्या अध्यायापासून मला गीता समजणे सुरू झाले. माझ्या आयुष्यातील अनेक प्रश्नांची उकल त्यामधून व्हायला लागली. भगवद्गीतेच्या सानिध्यात आल्यावर मला एक अशी गोष्ट लक्षात आली, बऱ्याच गोष्टी माझ्याकडे होत्या परंतु त्याची जाणीव मला नव्हती. म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, अशी माझी अवस्था झाली.
ही अवस्था प्रत्येकाची असते हे माझ्या लक्षात आले. म्हणून मला असं वाटलं की प्रत्येक माणसाला त्याच्याजवळ काय आहे याची जाणीव वेळीच झाली पाहिजे, तर त्याच्या आयुष्यातील प्रगतीचा मार्ग सोपा होऊन जाईल. आणि यासाठी भगवद्गीता ही एक आयुष्याची मार्गदर्शिका आहे. मला अशी सुद्धा जाणीव व्हायला लागली की हे ज्ञान फक्त स्वतःपुरते ठेवून उपयोगी नाही, हे ज्ञान सर्व लोकांना द्यायचे आहे आणि त्यासाठी मी हा प्लॅटफॉर्मची सुरुवात केलेली आहे. आपल्या सर्वांचं या प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत आहे. भगवद्गीतेच्या या प्रवासात माझ्यासोबत राहण्यासाठी आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनेलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. नमस्कार.